नमस्कार मित्रांनो, विदर्भ व मराठवाडा विभागातील दुग्ध उत्पादक शेतकऱ्यांसाठी विदर्भ व मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्प म्हणजेच VMDDP Vidarbha and Marathwada Dairy Development Project हा संपूर्ण 19 जिल्ह्यामध्ये दुग्ध पायाभूत सुविधा मजबूत करण्यासाठी आणि शेतकऱ्यांना सहाय्य करण्यासाठी महाराष्ट्र शासन आणि राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळ अर्थात NDDB यांच्यामार्फत हा उपक्रम राबवला जात आहे. मित्रांनो, या अंतर्गत विदर्भ आणि मराठवाड्यातील एकूण 19 जिल्हे म्हणजे संपूर्ण जिल्हे, त्यामधील 192 तालुके आणि 24,657 गावांतर्गत एकूण 9 घटकांसाठी हा लाभ दिला जात आहे. तर या अंतर्गत नेमके 9 घटक कोणते आहेत, त्याचबरोबर यासाठी पात्रता निकष कोणते आहेत, तसेच तुम्हाला यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊयात. तत्पूर्वी अशाच पुढील महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या दुग्ध उत्पादक शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे, जेणेकरून पुढील महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला त्या ग्रुपवर येऊन जातील. आता मित्रांनो, सर्वप्रथम आपण यामध्ये या प्रकल्पांतर्गत जे काही 9 घटक आहेत ते 9 घटक कोणते आहेत? मित्रांनो, यामध्ये उच्च दुग्ध उत्पादक क्षमता असलेल्या दुधाळ गाई म्हशींचे शेतकरी पशुपालक यांना वाटप करणे, या अंतर्गत मित्रांनो 50% अनुदान हे दिले जात आहे. यानंतर मित्रांनो, उच्च दूध उत्पादक असलेल्या भ्रूणाचे प्रत्यारोपण केलेल्या कालवडींचे शेतकऱ्यांना वाटप, यामध्ये 75% अनुदान हे दिले जात आहे. तर यामध्ये जो पुढचा घटक आहे यामध्ये बघा, पशु प्रजनन पूरक खाद्याचा पुरवठा करणे, तर या अंतर्गत 25% अनुदान हे दिलं जाणार आहे. तर या ज्या काही संपूर्ण मार्गदर्शक सूचना आहेत या प्रत्येक घटकाविषयी डिटेलमध्ये माहिती आपण या चॅनल नंतर अपलोड करणार आहोत. तत्पूर्वी आपण या व्हिडिओमध्ये नेमके घटक कोणते आहेत, त्यांना अनुदान किती आहे याची सर्वंकष माहिती आपण या ठिकाणी घेऊयात. याची डिटेलमध्ये माहिती आपण नंतर घेणारच आहोत. ओके, यानंतर दुधातील फॅट व SNF वर्धक खाद्य पूरकांचा पुरवठा यासाठी 25% अनुदान आहे. तसेच मित्रांनो, पुढील जो घटक आहे तो बहुवार्षिक चारा पिके घेण्यासाठी अनुदान, या अंतर्गत प्रति लाभार्थी 6,000 रुपयापर्यंत किंवा 100% अनुदान हे दिलं जात आहे. तसेच शेतकरी पशुपालक यांना विद्युत चलित कडबा कुट्टी संयंत्राचे वाटप या अंतर्गत 50% अनुदान हे दिलं जात आहे. आता यानंतर पुढचा घटक आहे मुरघास वाटप, यामध्ये प्रति 3 रुपये किलोप्रमाणे अनुदान दिलं जात आहे. नंतर गाई म्हशीमधील वंध्यत्व निवारण कार्यक्रम यासाठी 100% अनुदान मित्रांनो दिलं जात आहे. आणि यानंतर जो शेवटचा घटक आहे त्यामध्ये बघा, आधुनिक पद्धतीने दुग्ध व्यवसाय करण्यासाठी शेतकऱ्यांना प्रशिक्षण या अंतर्गत 100% अनुदान हे दिलं जात आहे. मित्रांनो, हे असे वेगवेगळे प्रकारचे घटक आहेत.
आता या घटकासाठी तुम्हाला अर्ज करण्यासाठी, नाव नोंदणी करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी वर नाव आता नोंदणी करा अशा प्रकारचं ऑप्शन आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी अतिशय सोपा फॉर्म आहे. यामध्ये मूलभूत माहिती तुम्हाला भरायची आहे. नंतर तुमची पात्रता या ठिकाणी आहात की नाही हे चेक केलं जाईल. नंतर घटक, तुम्हाला कोणत्या घटकासाठी लाभ घ्यायचा आहे, आता जे काय आपण 9 घटक या ठिकाणी बघितले. नंतर बँक तपशील द्यायचा आहे आणि नंतर तुम्हाला तुमच्या अर्जाचं पुनरावलोकन केलं, तुमचा अर्ज या ठिकाणी सबमिट केला जाईल. यामध्ये मित्रांनो जी मूलभूत माहिती आहे यामध्ये तुम्हाला आता जी माहिती भरत असताना तुम्हाला संपूर्ण जी माहिती आहे तुम्हाला अर्जाची माहिती पूर्ण इंग्रजीमध्ये भरायची आहे. ओके, जरी अर्ज आहे इथं तुम्हाला मराठीतून दिसत असेल तर तुम्हाला इथे माहिती भरताना इंग्लिशमध्येच माहिती भरायची आहे. यामध्ये तुम्हाला तुमचं पहिलं नाव, मधलं नाव, आडनाव टाकायचं आहे, तुमचं लिंग निवडायचं आहे. ओके, मेल असेल तर मेल, फिमेल असेल तर फिमेल, जातीचा प्रवर्ग निवडायचा आहे, open, SC ST, general SC ST. Okay, यानंतर तुम्हाला मोबाईल क्रमांक टाकायचा आहे, तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे आणि आधार क्रमांकचा फोटो या ठिकाणी अपलोड करायचा आहे, फोटो अपलोड करायचा आहे. ओके, नंतर तुमच्या रेशन कार्ड जे आहे, रेशन कार्ड मधील सदस्यांची संख्या किती आहे इथं टाकायची आहे. रेशन कार्डचं जे पहिलं पान आहे ते तुम्हाला इथं अपलोड करायचं आहे. नंतर शेवटचं पान इथं अपलोड करायचं आहे. ओके, नंतर पहिलं पान मॅन्डेटरी आहे. ओके, नंतर जिल्हा निवडायचा आहे तुम्हाला. नंतर जिल्हा निवडल्यानंतर तुम्हाला तालुका निवडायचा आहे, तालुका निवडल्यानंतर गाव निवडायचं आहे आणि पुढे जा या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जर या ऑप्शनवर तुम्ही क्लिक केल्यानंतर आता पुढचा जो स्टेप आहे यामध्ये तुम्हाला जी पात्रता आहे या योजनेचा लाभ घेण्यासाठी, जर या योजनेचा लाभ घेण्यासाठी जे काही नोंदणीकृत पशुधन ॲपवर जे काही नोंदणीकृत तुमचे या ठिकाणी गायी असतील, म्हशी असतील, यांच्या जे काही टॅग नंबर आहे तो टॅग नंबर टाकल्यानंतर त्यांची संपूर्ण माहिती त्या ठिकाणी ऑलरेडी येईल. ओके, जेवढे काही तुमच्याकडे नोंदणीकृत जनावरे असतील त्यांची माहिती ते टाकल्यानंतर तुम्हाला त्याची माहिती त्या टॅग प्रमाणे संपूर्ण माहिती त्या ठिकाणी येईल. मग त्या अंतर्गत तुम्हाला नंतर जो घटक आहे आपण जे आता बघितल्याप्रमाणे ते 9 घटकापैकी तुम्ही कितीही घटक निवडू शकता. नंतर बँक तपशील तुम्ही टाकला की तुमची संपूर्ण माहिती भरल्या जाईल आणि तुमचा अर्ज हा सबमिट होईल. मित्रांनो, याबद्दल जर तुम्हाला काही तांत्रिक मदत हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे, त्या ठिकाणी तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता आणि त्यामध्ये जाऊन आमच्याशी संपर्क करू शकता. धन्यवाद.